नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ आपल्याला आठ ते बारा ही ड्युटी असते बरं का. तर एकीचं नाव ठक्की आणि एकीचं नाव हसवल. तर तुम्ही म्हणसाल नाव तर लय डेंजर ठेवलं. डेंजर तर असणारच ना, कारण आमच्या आजोबांनी ठेवलेत ही नावे. नंतर सकाळचं काम उरकल्यानंतर आपल्याला जायचं होतं एका ठिकाणी. तर तुम्ही म्हणसाल कोणत्या ठिकाणी जायचंय, तर सांगतो तुम्हाला, आपला Vlog तेवढा कंटिन्यू करा. नंतर थेट घरचं सगळं काम उरकून आपण निघालो आप्पा भाऊच्या घरी. तर आप्पा भाऊचं घर तर जवळच आलंय. तर म्हणलं तुम्हाला थोडंसं फार्म हाऊस दाखवतो. तर आप्पा भाऊच्या फार्म हाऊसचं काम चालू होतं. तर चला तर फार्म हाऊस एकदा बघून घ्या.
आज इधर आज उधर.
तर फार्म हाऊसचा व्हिडिओ काढून झाल्यानंतर आप्पा भाऊच्या भावाची पोर काय म्हणते एकदा नक्की बघा. अंकल कुठे गेलाय?
अंकल का अंकल खायला आणायला.
कुठे गेलाय?
खायला आणाय.
तुला नाही नेलं होय? बर, आणि आत्या?
आत्या का?
आई कुठे गेली? आई
आई का? आई खूप गेली.
कुलपाय गेली. बारक्याच्या एवढीचा व्हिडिओ काढून झाल्यानंतर तोपर्यंत आप्पा भाऊ पण आलेला होता. ह्याच्यामुळे मी ह्याला कुठं नेत नाही, चाललंयच त्याचं Vlog शूट करायचं. शहर ठिकाणी जायचं म्हटलं की कडक मध्ये तर गेलंच पाहिजे. आता कडक मध्ये जाण्याचं एकच कारण तर अण्णा भाऊचा होता वाढदिवस. आता वाढदिवस आहे म्हटल्यावर सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. तर फायनली मित्रांनो आम्ही आलेलो आहे केक शॉप मध्ये. तर तुम्ही म्हणसाल हा कोण आहे, तर हा आहे आपला एक जीवलग मित्र ओमकार यमगर. आपल्या व्लॉगची शूटिंग करत असताना ओमकार भाऊनी आणि आप्पा भाऊनी केला त्यांच्या पसंतीचा एक केक बुकिंग. केक वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो थेट खोरवडीला. आता खोरवडीला जात असताना म्हणलं ह्यांचा एक व्हिडिओ शूट करावा. तर व्हिडिओ शूट करत असताना ह्यांच्या बघा अंगात किती मस्ती आहे. आप्याबाईचा आणि ओम्याबाईचा एक व्हिडिओ शूट करून झाल्यानंतर आम्ही पोहोचलो बर्थडे सेलिब्रेशन ठिकाणी. बर्थडे सेलिब्रेशन बघायचं म्हटलं की मोबाईल आडवा करायला लागतोय. करा की मग राव मोबाईल आडवा आणि बघा आपल्या अण्णा भाऊचं बर्थडे सेलिब्रेशन.
त्याची भेट सारे घेती हो त्याची भेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.